राजेवाडी ते अंबडवे होणाऱ्या रस्त्याला पडलेले खड्डे हा मोठा प्रश्न नागरिकांना भेडसावत आहे. या रस्त्याची झालेली दुरवस्था हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. या रस्त्याला पडलेले मोठमोठे खड्डे, चालकाने गाडी कशी चालवावी हा त्याला मोठा प्रश्न पडलेला आहे. बाईकस्वार, फोर व्हीलर, एस टी हे जे होणारे मोठे नुकसान हे या ठिकाणी होत आहे. या रस्त्याचा जो ठेकेदार आहे हा ठेके ठेकेदार अक्षय कंस्ट्रक्शन हा ठेकेदार आहे. या पड रस्त्याला पडलेल्या खड्ड्यांचे खड्डे बुजवण्यासाठी ठेकेदाराला पैसे दिले जातात. मग ठेकेदार या रस्त्याला पडलेले खड्डे का बुजवत नाही? मंडणगड तालुक्यातील नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा ठेकेदार का प्रयत्न करत आहे? मनमानी करत आहे ठेकेदार. ठेकेदाराच्या या मनमानीच्या मागे कोणाचा हात आहे या प्रश्न नागरिकांना पडलेला आहे. मोठमोठे खड्डे पडलेले असताना दापोली फाटा ते दापोली फाटा ते शिवस्मारक या दरम्यान होणारा पूल हा पूर्ण झाल्यानंतर त्याचे दिशादर्शक फलकही आहे त्या स्थितीत आपल्याला पाहायला मिळत आहेत. जर नवीन चालक त्या दिशेने गेला तर ओढ्यात जाऊन त्याचा अपघात होऊ शकतो. याकडे लक्ष कोण देणार? संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे तात्काळ लक्ष देणे गरजेचे आहे. ठेकेदाराबद्दल नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी करण्याचा प्रयत्न केला, परंतु ठेकेदार हा मनमानी करत असताना नागरिकांनी त्याला विरोध करत असताना नागरिकांनाच उलट त्यांच्यावर तक्रारी पोलीस स्टेशनला करण्याचं काम ठेकेदार करत आहे. मग ठेकेदाराच्या या मनमानीचा कारभार तत्काळ थांबवणे गरजेचं आहे. रस्त्याला पडलेले खड्डे तत्काळ बुजवले गेले नाहीत तर ठेकेदारासंबंधित मंडणगड तालुक्यातील सर्व नागरिक, चालक, वाहक संघटना या लवकरात लवकर ठेकेदाराबद्दल आवाज उठून त्याच्यावर योग्य ती कारवाई प्रशासनाला करायला लावणार हे निश्चित. कोकण नगरी, संपादक महेश महाजन.